लग्नाचा सीझन सुरू झाला की प्रत्येक महिलेला अशी साडी हवी असते जी दिसायला रॉयल असावी, घातल्यावर भारी लुक देणारी असावी आणि फोटो व्हिडिओमध्ये खूपच सुंदर दिसावी. आज आपण पाहत आहोत अशीच एक खास आणि प्रीमियम फॅन्सी साडी, जी सध्या लग्नासाठी खूपच ट्रेंडमध्ये आहे. फेंडी सॅटिन स्पेस सिल्क फॅब्रिकमधील ही साडी पहिल्या नजरेतच मन जिंकून घेते आणि कोणत्याही खास कार्यक्रमासाठी परफेक्ट चॉईस ठरते. ही साडी बनवलेली आहे फेंडी सॅटिन सिल्क या प्रीमियम फॅब्रिकमध्ये. या फॅब्रिकचा टेक्स्चर खूप स्मूथ आणि सॉफ्ट आहे, त्यामुळे साडी घातल्यावर शरीरावर खूप छान बसते. साडीला नैसर्गिक शाईन असल्यामुळे वेगळा चमकदार लुक मिळतो आणि कार्यक्रमात साडी उठून दिसते. दिसायला वजनदार वाटणारी ही साडी प्रत्यक्षात मात्र घालायला खूपच कम्फर्टेबल आहे, त्यामुळे लग्नासारख्या लांब कार्यक्रमातही ती आरामात कॅरी करता येते. या साडीवर केलेले हेवी फुल झरकन स्टोन वर्क हे तिचं सगळ्यात मोठं आकर्षण आहे. संपूर्ण साडीवर अगदी नीटनेटके आणि समप्रमाणात झरकन स्टोन लावलेले आहेत, ज्यामुळे लाईट पडल्यावर साडी खूपच सुंदर चमकते. हे स्टोनवर्क फार जास्त भरगच्च नसून एक एलिगंट आणि रिच लुक देणारा आहे, त्यामुळे साडी जास्त शोभून दिसते आणि फारच क्लासी वाटते. साडीचा बॉर्डर अतिशय खास आहे, कारण त्यावर कटवर्क बॉर्डर दिलेला आहे. या कटवर्क बॉर्डरवर केलेली नक्षी खूपच फाईन असून जरकन स्टोन्समुळे त्याला रॉयल टच मिळतो. चालताना किंवा पल्लू नीट मांडताना हा बॉर्डर साडीचं सौंदर्य अजूनच वाढवतो. यासोबतच साडीला बॉक्स पल्लू दिलेला आहे, जो पूर्णपणे हेवी स्टोनवर्कमध्ये तयार केलेला आहे. पल्लू घेतल्यावर किंवा स्टेजवर उभं राहिल्यावर हा पल्लू सगळ्यांचं लक्ष वेधून घेतो. या साडीसोबत मिळणारा हेवी वर्क असलेला ब्लाऊज हा आणखी एक मोठा प्लस पॉईंट आहे. ब्लाऊजवरही मॅचिंग जरकन स्टोनचं काम असल्यामुळे संपूर्ण साडीचा लुक एकसंध आणि रिच दिसतो. तुम्ही हा blouse half sleeves, full sleeves किंवा डिझायनर पॅटर्नमध्ये शिवून घेतला तर साडीचा लुक अजूनच आकर्षक होतो आणि वेगळं ब्लाऊज शोधण्याची गरजही राहत नाही.